नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला तव्यामध्ये दोडका ठेवलेला पाहिलाच आहे तुम्ही. काय बनवायचं आहे दोडक्यापासून? नक्कीच भन्नाट रेसिपी बनणार आहे, तोंडाला चव देणारी आणि जिभेवर रेंगाळणारी. दोडका अगदी कोवळा आहे, त्याच्यामध्ये बियासुद्धा नाही, पहा तोडून ठेवलेला आहे. आणि दोडका कधी पण असा कापून थोडासा चाखून बघायचा, कधी कधी कडूसुद्धा असतो, म्हणून तोडून घेतला होता आणि बघितलेला आहे. आता दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत, आतली साल काढायची नाही. शिरा याच्यासाठी काढायच्या कारण थोड्या कडक असतात, म्हणून आपल्याला शिरा काढून घ्यायच्या. आणि शिरा काढल्यानंतर आपल्याला तुकडे काढून घ्यायचे आहेत. अगदी वेगळी रेसिपी कधी तुम्ही पाहिली का नाही ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. कोवळा लसलसीत असा दोडक्याची आपल्याला रेसिपी बनवायचं आहे, कशी बनवायची आहे ती पाहू. तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यातही थोडेसे तुकडे करून घेणार आहे, छोटे छोटे, कारण आपल्याला क्रश करायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. आता 2-4 कांदे घेतलेले आहेत मी सोलून, ते सुद्धा आपल्याला कापून घ्यायचे आहेत. बारीक कापायचे आहे, मोठे मोठे कापायचे नाही. मैत्रिणींनो, दोडक्यापासून छान छान रेसिपी होतात वेगवेगळ्या, त्यातलीच एक रेसिपी गावरान झटपट होणारी, 5 मिनिटात, काहीही वेळ न लागणारी. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच ही आवडेल. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, लसूण घातलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं जिरंही घातलेलं आहे, हिरवी मिरची ती सुद्धा आपल्याला क्रशच करून घ्यायची आहे, जास्त बारीक वाटायची नाही. आता तवा ठेवलेला आहे पहा, तव्यात तेल घातलेलं आहे आणि आता आपण बारीक कांदा कापलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा छान खमंग परतस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामध्ये थोडं मीठ घातलं का अगदी पटकन परतला जातो, म्हणून कांद्यापुरतंच आपल्याला मीठ घालायचं आहे परतायला. अगदी वेगळी रेसिपी आहे, 5 मिनिटाची आहे, काहीही वेळ न लागणारी. व्हिडिओ नक्कीच संपूर्ण बघा, तुम्हाला दोडक्याची ही वेगळी गावरान रेसिपी नक्कीच आवडेल.
आता क्रश केलेलं जिरं, लसूण आणि हिरवी मिरची ते सुद्धा आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. मिरची, हिरवी मिरची आहे ती परतल्याने तिचा तिखटपणा थोडा कमी होतो, म्हणून आपल्याला छान तेलात परतून घ्यायची, म्हणजे खमंगसुद्धा होते. आणि रेसिपी टिकण्यासाठी सुद्धा आपल्याला तेलात जर परतली कोणतीही वस्तू तर छान टिकायलाही मदत होते. आता थोडीशी किंचित हळद घालायची आहे, जास्त घालायची नाही, कारण आपल्याला पिवळा बनवायचा नाही, हिरवागार असा दोडका बनवायचा आहे. आता दोडका क्रश केलेला तो सुद्धा घालून घ्यायचा आहे मोठा मोठा. मैत्रिणींनो, आपल्याला बनवायचा आहे तव्यातला ठेचा किंवा चटणी. नक्कीच करून पहा, कारण काहीही वेळ न लागता असा झालेला आहे. त्याच्यात अजूनही आपण एक दोन पदार्थ घालायचे आहेत, ते काय आहेत ते पुढे पाहूया. आता क्रश केलेला दोडका आपण छान परतून घ्यायचा आहे कांद्यामध्ये. अगदी तोंडाला चव देणारी आणि जिभेवर चव रेंगाळणारी असा पदार्थ होणार आहे. आता थोडंसं झाकून ठेवल्याने दोडका पटकन शिजतो, काही वेळ लागत नाही. आपण कांद्याला मीठ घातलं होतं म्हणून परत थोडं मीठ घालणार आहे, त्यानुसार तुम्ही मीठ घाला, नाहीतर जास्त होता कामा नये. आता हा आहे दाण्याचा कूट, भाजलेले शेंगदाणे आहेत त्याच्यापासून कूट केलेला आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आपल्याला. किती घातला आहे? 2 मोठे चमचे. जास्त घालायचा नाही, नाहीतर आपल्या दोडक्याची चव वेगळी होते आणि दोडक्याची चवच लागत नाही, फक्त शेंगदाण्याची चव लागते. म्हणून आपल्याला अंदाजे 2 चमचे पुरेसे आहे. मैत्रीण, परत थोडासा झाकून ठेवल्याने वाफ आल्यानंतर अगदी छानच होतो. आणि आता बाजूला थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे खमंग एक दिवस तरी आपला ठेचा राहतो. आता झालेला आहे पहा, वाढूनही घेऊ आपण. त्यापूर्वी मी सांगते, तुम्हाला जर असं आवडत असल्या रेसिपी माझ्या आणि दोडकाही ठेचा आवडला असेल तर नक्की रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुमच्या मैत्रिणीसोबतही हा ठेचा शेअर करा, त्यांनाही कमेंट करायला सांगा आणि बाजूला बेल बटन आहे तीसुद्धा दाबा. आता कोथिंबीर वरून घातलेली आहे, तिचाही स्वाद तेवढाच छान येतो ठेच्यामध्ये. आता परतून झालेली आहे, एकत्र केलेली आहे आणि आपण भाकरीसोबत वाढून घेतलेला आहे. नक्कीच करून पहा, आवडला तर शेअर करा, लाईक करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.